जालना महानगरपालिकेअंतर्गत मुताऱ्यांमध्ये घाणीचे साम्राज्य, मात्र आयुक्त खांडेकरांच्या हाताची घडी तोंडावर बोट. ज्यांच्याकडे मुताऱ्यांचा टेंडर आहे त्यांनी बिले उचलून खाल्ले, सखोल चौकशी करण्याची सामाजिक कार्यकर्ते महादेव घुले यांची मागणी. काही दिवसांपूर्वी जालना नगरपालिकेचा महानगरपालिकेत रूपांतर करण्यात आलं असून स्वच्छतेसाठी जालना मनपा प्रशासनाने शहरात जागोजागी मुताऱ्या बांधल्यात. मात्र यामध्ये सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. दरम्यान या मुताऱ्यांमध्ये पाण्याची सुविधा देखील उपलब्ध नाहीये. तर या घाणीमुळे शहरात डेंग्यू मलेरियाची रुग्ण संख्या वाढत आहे. मात्र जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची हाताची घडी तोंडावर बोट बघायला मिळत आहे. फक्त बिले उचलण्यासाठी मुतारे बांधली आहेत का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तर ज्यांच्याकडे मुताऱ्यांचा टेंडर होतं त्यांनी बिले उचलून खाल्ले, त्यामुळे त्यांची सखोल चौकशी करण्याची मागणी महाराष्ट्र युवा संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते महादेव घुले यांनी केली आहे.
जालना महानगरपालिकेने जालना शहराच्या स्वच्छतेच्या अनुषंगाने जालना शहरामध्ये अनेक ठिकाणी मुतारी तयार केलेल्या आहेत. परंतु जर आपण अद्याप फिरण्यासाठी गेलो शहरामध्ये, त्या ठिकाणी जर मुतारीचं साम्राज्य जर बघितलं आहे तर ज्या मुताऱ्या बांधण्यात आलेल्या आहेत चौकाचौकामध्ये, त्या सर्व मुताऱ्यांमध्ये एक विविध घटक म्हणजेच कचरा, घाणीचे साम्राज्य आलेले आहे व सदरील मुताऱ्यांची कुठल्याही प्रकारची साफसफाई झालेली नाही आहे. तसेच त्यामध्ये गेलं तर खूप विचित्र प्रमाणाचा असा घाण वास येतो आहे आणि सभोवतालचा जो सभोवताल परिसर आहे तो परिसर एकदम घाणेरडा झालेला आहे आणि त्यामुळे संसर्गजन्य रोग होत आहेत आणि घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे. करिता ज्यांच्याकडे हे टेंडर होतं त्यांनी ह्या मुताऱ्या बांधून फक्त बिलं घेऊन बिलं खाण्याचं काम केलेलं आहे. करिता यांच्यावर चौकशी करून योग्य ती कारवाई करून मुताऱ्यांना योग्य साफसफाई करून स्वच्छता करण्यात यावी. करिता महादेव घुले, महाराष्ट्र युवा संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष.